ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा घात झाला त्या संगमेश्वर येथील सरदेसाई वाड्याला जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी भेट दिली. छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान मासाच्या निमित्ताने ही भेट देताना आमदार सोनवणे भावूक झाले होते. यावेळी त्यांच्यासोबत सूरज वाजगे, सचिन वाळुंज सह कार्यकर्ते उपस्थित होते.
शिमग्याच्या निमित्ताने मी कोकण दौऱ्यावर आलेला असताना आज मात्र आवर्जून रत्नागिरीच्या असलेल्या आपल्या संगमेश्वर, ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा सगळ्यात शेवटचा संग्राम झाला, तो संग्राम नव्हता तर तो महासंग्राम होता. खरं तर संगमेश्वरच्या या भूमीमध्ये सरदेसाईंचा जो वाडा आहे हा न्यायनिवाड्याचा वाडा होता खरं तर. आणि न्यायनिवाडा करण्यासाठी आदरणीय छत्रपती संभाजी महाराज इथे आले होते. इथे काही युद्धनीतीची भूमिका त्यांची ठरलेली होती. स्वराज्यावर फार मोठं आक्रमण आलेलं होतं आणि अशा स्थितीमध्ये त्यांनी अतिशय चांगली उपाययोजना करण्यासाठी संगमेश्वर निवडलं. पण संगमेश्वरच्या इथे फार मोठा घात झाला. त्यांच्या सख्या मेवण्याने खरं तर समोरच्या शत्रूंना संभाजी महाराज संगमेश्वर स्थिती आहे असा निरोप त्यांना त्यावेळेला दिला आणि अचानक मळी झाली नसताना आपल्या सर्वांचं दैवत छत्रपती संभाजी महाराज यांचं ह्या वाड्यावर अचानक त्यांनी त्या ठिकाणी हल्ला चढवला. इथे मालोजीरावांचा सुद्धा मृत्यू झाला आणि मालोजीरावांना वाचवत असताना इथे पुढे नावडी नदी जी आहे त्या नदीवर अतिशय आटोकाट पद्धतीचं एक तुंबळ तुंबळ अशा पद्धतीचं महायुद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये संभाजी महाराजांना जेरबंद करण्यात आलं आणि मग इथून संभाजी महाराजांना कैद करून ते स्वराज्याच्या दिशेने आज तुळापूरच्या दिशेने घेऊन गेले. आणि आपल्याला माहीत आहे की गेले चाळीस दिवसामध्ये पकडल्यापासून इथून संगमेश्वरला पकडल्यानंतर चाळीस दिवस हा महासंग्राम चालू होता आणि संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर त्यांच्यावर जे काही अत्याचार झाले हे अखंड हिंदुस्थानाने पाहिलेले आहे. त्याचा इतिहास आहे फार मोठा. परंतु मी आज जे आम्ही ही सगळी मंडळी शिवभक्त इथे जे भेटायला आलो आहे आज त्यांच्या या सरदेसाईच्या वाड्यावर संगमेश्वरी, एक गोष्ट आम्हाला आवर्जून जाणवली की इथला वाडा तर अतिशय या ठिकाणी पडीक परिस्थितीमध्ये जीर्ण झालेला आहे, तो पडलेला आहे. पण त्यापेक्षा भयावह परिस्थिती अशी की ज्या वेळेला समोरच्या शत्रूंच्या हल्ला केला त्यावेळी इथं आपण म्हणतो हेमाडपंथी तीन मंदिरं समोर आहेत. ते हेमाडपंथीच्या मंदिरामध्ये शिवलिंगाचा वरचा भाग त्या ठिकाणी संपुष्टात आलेला आहे. आणि विषय म्हणजे नंदी हे महानंदी जे म्हणतो की जे वाहन आहे महादेवाचं ते अस्ताव्यस्त बाहेर पडलेच्या पडलेल्या अवस्थेत आजही पाहायला मिळतंय. मग अतिशय खेदाने सांगावं असं वाटतं, आज हा जो मध्ये तरी पिक्चर आला छावा म्हणून. त्या छावाच्यामुळे महाराष्ट्र अख्खा जागा झाला, हिंदुत्वाला हिंदुत्वाचा पुन्हा एकदा गजर झाला. आणि ह्या भूमीकडं, जी भूमीकडे अनेक दिवस दुर्लक्षित होती, त्या संगमेश्वरकडे अनेक लोक आता हळूहळू यायला लागली. इथे मोठी पडझड आहे. महाराष्ट्राचं अर्थसंकल्प बजेट चालू आहे, अधिवेशन चालू आहे आणि ह्या अधिवेशनामध्ये अर्थमंत्र्यांनी आणि राज्याच्या सर्व प्रमुख मंडळींनी, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी हे घोषणा केली की ते ज्या ठिकाणी संगमेश्वर ठिकाणी जो मोठा मोठे महासंग्राम झाला तिथे छत्रपती संभाजी महाराजांचं सगळ्यात मोठं शिल्प उभं करायचं आहे. पण त्या शिल्पाबरोबर आमची विनंती राहणार आहे. आता हे जे प हे जे फोटोज आहे किंवा किंवा हे जे व्हिडिओ आहे हे आम्ही आता सभागृहाच्या पटलावर ठेवू, सभागृहासमोर ठेवू आणि आम्ही विनंती करू की हिंदू रक्षक म्हणून ह्या हिंदुस्थानाच्या अखंड व्यवस्थेचे जेव्हा तुम्ही सरकार म्हणून विचार करता त्यावेळेला इथल्या संपूर्ण हे जे मंदिरं जी पडीक झालेली आहे किंवा शिवमंदिरातले शिवलिंग ब भंगलेले आहेत, नंदी महाराजांना सुद्धा बाहेर अस्ताव्यस्त उन्हाळा उन्हाळ्यात हिवाळ्यात पावसाळ्यात असं बाहेर त्या ठिकाणी जीर्ण पडून पडायला लाग पडलेले आहेत आणि हा वाड्याची दुरवस्था आहे. अशा परिस्थितीमध्ये माझ्या राजांचा किंवा आपल्या सर्वांच्या राजांचं हा असा इतिहास डोळ्यासमोर आल्यानंतर आपल्या मनाला जो त्या ठिकाणी यातना होतात, त्या यातना जर समजा आपल्याला शंभर टक्के जर थांबवायच्या असतील, शिवभक्ताच्या जर सगळ्या भावनांचा विचार करायचा असेल तर महाराष्ट्र शासन या संपूर्ण वाड्याची आणि विषय म्हणजे ह्या मंदिराची पुनर्रचना करावी अशा पद्धतीची भावना मी शिवभक्तांच्या वतीने उद्याच्या विधिमंडळावर मांडणार आहे. आणि मला खात्री आहे की हे शासन, हे सरकार निश्चितपणे याच्यामध्ये क्रांतिकारी पाऊल उचलेल आणि या भूमीला न्याय देईल अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आता हा बलिदान मास चालू आहे, आज चाळीस दिवसाचा हा बलिदान मास आहे, म्हणून या भूमीचं मी दर्शन घ्यायला आलो. या या त्यागी व्यक्तिमत्वाचं, ज्या राजाने बिलकुल सुद्धा शरणागती पत्करली नाही आणि स्वतःचा आयुष्याचं जीवनाचं औदार्य दिलं, अशा छत्रपती संभाजी महाराजांना त्यांच्या बलिदानाच्या बाबतीमध्ये नतमस्तक व्हायला आलो आहे. छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय.